गेल्या 2 महिन्यांपासून राज्यातील शिक्षकांच्या वेतन प्रणालीमध्ये असणाऱ्या एका त्रुटीमुळे शिक्षकांना पगारामध्ये मोठा फरक पडत होता आणि याचाच पाठपुरावा अखेर करण्यात आलेला असून त्यामध्ये शिक्षण संचालकांनी ही त्रुटी दूर करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भातली टॅबसुद्धा आता आली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. नक्षलग्रस्त भागातील जिल्हा परिषद शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता दिला जातो, मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील शिक्षकांना हा भत्ता देणे बंद करण्यात आले होते. या संदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यानंतर अतिरिक्त भत्ता देण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांनी पवन जोशी, बिझनेस ॲनालिस्ट, मुंबई यांना दिले आहे. मार्च 2023पासून अतिरिक्त घरभाडे भत्ता टॅब कोणतेही कारण न देता राज्यस्तरावरून अचानकपणे बंद करण्यात आली. त्यामुळे शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता मिळणे बंद झाले होते. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाने शासन तसेच प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला. तर जिल्ह्यातील शिक्षकांना मार्च 2023पासून अतिरिक्त घरभाडे भत्ता देणे बंद करण्यात आले होते. या संदर्भात संघटनेच्या माध्यमातून वारंवार निवेदनं, पाठपुरावा करण्यात आला. यानंतर शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश देण्यात आल्याने आता शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असं प्रकाश चुनारकर, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद यांनी म्हटलं आहे.